सकाळी उठून काय करायचं, मला बॉडी बनवायची का बनवायची, किंवा मला असं असं माझं आता हे हे सुधारायचंय काय, त्याच्यामागे अजून मोठं ग्रेटर गोल काय आहे माझा, ह्याच्याविषयी विचार करायचा. आपला विवेक एक जो म्हणतो आपण शाबूत ठेवून की हे मला कशासाठी करायचं. मग तो एकदा ग्रेटर आपल्या डोळ्यासमोर आला, उद्दिष्ट ते आलं की मग त्यासाठी मला हे हे बनायचंय, माझी आयडेंटिटी मला अशी बनायची, मला एक व्यक्ती म्हणून इथपर्यंत जायचंय, ह्या दिशेने जायचंय, हे मिळवायचंय. मग त्यासाठी मला काय गरजेचं आहे, पेन वही घेऊन ते लिहून ठेवायचं, रोजचं त्याच्यावरती काम करायचं. लिहिण्याने आपल्या कॉन्सेप्ट सगळ्या क्लिअर होतात. मला हे हे करायचंय, ह्या ह्या कालावधीत ते करायचंय. Be very specific if you could. आणि त्यासाठी काय पाहिजे, मला हे हे स्किल पाहिजे आहे, ते कुठून मिळेल, ते ह्यासाठी मिळेल. त्यासाठी आज 24 तासांमध्ये मी काय करू शकते, मी त्याची माहिती काढू शकते, कुठेतरी गुगलवर एक 5 मिनिटं काढून ते करू शकते. मग त्याच्यामध्ये कंपार्टमेंटलायझेशन आलं. मला वजन कमी करायचंय म्हणून मी बाकी सगळी कामं सोडून, किंवा मला एका प्रोफेशनचं स्किल अक्वायर करायचंय म्हणून मी इतर माझं सगळं काम सोडून आत्ता अगदी हात धुवून त्याच्या पाठीमागे लागणं हा मार्ग नाहीये. म्हणून मी म्हटलं की ही खूप स्लो प्रोसेस आहे, हे आपण आधीच स्वीकारायला पाहिजे की एकदम परिवर्तन येणार नाहीये तुमच्या आयुष्यात, छोट्या छोट्या पावलांनी ते परिवर्तन येणार आहे. फक्त कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला ते सगळे पावलं टाकण्यामध्ये, आणि पेशन्सचा हा सगळा खेळ आहे की ठीक आहे, विश्वास ठेवायचा आहे मला, मी पाऊल टाकलं त्याच्यावरती मला विश्वास ठेवणं भाग आहे.